पुढे इथे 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 टेरेसवर उभं आहे. बस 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 बस.
करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा, फाशी शिक्षा होत कशी नाही? शिंदे सरकारचं करायचं काय?
नराधमाला फाशीची शिक्षा, नराधमाला फाशीची शिक्षा. भाजप सरकारचं करायचं काय? शिंदे सरकारचं करायचं काय?
आमच्या मागण्या एवढ्याच आहे. ज्या सरकारने बहीण लाडकी योजना काढली, दीड हजार रुपये महिना, दीड हजार रुपये महिना नकोय आम्हाला. कोणत्याच महिलाला दीड हजार रुपये महिना नकोय. द्यायचीच असेल तर आमच्या महिला बहिणींना, छोट्या छोट्या मुलीला सुरक्षा द्या. आणि जे जर नसेल होत तर आम्हाला सांगा. आज जर इथं जर मुख्यमंत्र्याचं जर ल- बहीण असती, कुणी असतं तर आज पूर्ण महाराष्ट्र पेटून उठला असता. पण गरिबांच्या मुलीवर, चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार घडलाय. अकरा वर्ष त्यांच्या आई वडिलांना पोलीस स्टेशनमध्ये नाही का थांबून ठेवलं, नाही का त्यांचा गुन्हा नोंद नाही केला, अकरा तास थांबून ठेवलं आणि C C T V footage आहे ना ती सगळी डिलीट केली. आणि ते सगळे मी एवढीच मागणी करते, ज्या महिलांना सुरक्षा न्याय मिळालाच पाहिजे.
काय मागणी करता तुम्ही?
आणि हे शिंदे सरकारने नाही का महिलांवर होणाऱ्या अत्याचारावर लक्ष जर नाही दिलं तर ही फक्त झलक आहे. शिवसेनेच्या शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन केलं जाईल आणि ह्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
नाव सांगा तुमचं.
सर्वप्रथम मी मुख्यमंत्री आणि या दोन्ही उपमुख्य मु- मु- उपमुख्यमंत्र्याचा निषेध व्यक्त करतो. की बदलापूरमध्ये एक छोट्याशा चिमुरडीवर, साडेतीन चार वर्षाच्या दोन चिमुरडीवर अत्याचार झाले, एवढी मोठी घटना घडली, तरी पण लवकर गुन्हा द- दाखल करायला टाळाटाळ केली ह्यांनी. C C T V footage ह्यांनी पुरावे नष्ट केले आणि ती संस्था एक भाजपच्या अध्यक्षाची आहे, त्याच्यामुळं तेरा तारखेला घटना घडली, त्यांना टाईम भेटला आणि परत पोलीस डिपार्टमेंटचे जे अधिकारी त्यांनी गुन्हा दाखल करायला टाळाटाळ केली. त्यांना देवेंद्र फड फडणवीसनी निलंबन केलं आहे, पण आमची मागणी त्यांना निलंबन नसून त्यांना सस्पेंड करून टाकायला पाहिजे सर्व्हिसमधून. आणि जे संस्था चालक आहेत ते सगळं सर्व भाजपचे सरकार लोक आहेत, त्यांनासुद्धा गुन्हा त्यांच्या ह्याच्यात दाखल व्हायला पाहिजे. आणि आमच्या पत्रकारिता ताईला जे बोलण्यात आलं अप अपशब्द, त्या नगराध्यक्षाचा सुद्धा आम्ही निषेध करतो आणि त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे. म्हणजे असं ह्या भाजपच्या सरकारमध्ये आणि मिंदे सरकारमध्ये हे काय चाललंय हे कळायला मार्ग नाही. आता आमचे लेकरं म्हणा लागलेत, म्हणले दादा आम्हाला आता पंधराशे रुपये महिना नको ह्यांचा, हे पंधराशे रुपये आपण त्यांना वापस देऊन टाकू, पण आमची सुरक्षा तुम्ही द्या. आणि त्यांची सुरक्षा फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच देऊ शकते.
काय सांगाल, काय इशारा देणार?
त्या नराधमाला जर फाशीची शिक्षा नाही दिली, सर्वांवर त्यांनी गुन्हे जर ना दाखल नाही केले, ही तर एक छोटीशी झलक आहे. हे शिवसेने स्टाईलनी एवढं मोठं उग्र आंदोलन इथं उभा केलं जाईल, त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल नाही झाले तर. आणि आमची जी पत्रकार बहीण आहे तिला सुद्धा न्याय नाही दिला तर ते तिच्या सुद्धा विरोधात आम्ही इथं मोठं आंदोलन उभा करणार आहे.